श्रोते नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत अनिल हर्डीकर यांचा ललितबंध गावचं घर.
कोणतीही अप्रिय घटना घडली तरीही जे होतं ते चांगल्यासाठी असं भास्कर नेहमी म्हणायचा. त्यावरून आम्ही मित्र त्याची यथेच्छ टिंगल करत असू. आज तेच त्याची टिंगल करणारे आम्हीच त्याचे सर्व मित्र कोकणात त्याच्या घरी आलेलो असताना गेल्या काही वर्षातल्या घटना एखाद्या चित्रपटातील फ्लॅशबॅकसारख्या डोळ्यासमोरून निघून गेल्या. भास्कर आणि आम्ही एका कंपनीत कामाला होतो. मालकानं कारखान्याची जमीन बिल्डरला देण्याचं ठरवलं. कर्मचाऱ्यांना काही मोबदला देऊन कंपनी बंद केली. आम्ही सगळेच थोडे आडवयाचे होतो. कौटुंबिक जबाबदारी प्रत्येकावर होती आणि भविष्याची हवी तशी तरतूद केलेली नव्हती. भास्कर, आता नोकरी केल्यावर जे झालंय ते चांगल्यासाठी असं म्हणशील का? गणेश म्हणाला. त्यावर भास्कर म्हणाला, आपली नोकरी अशी अचानक आपला काहीच दोष नसताना गेली हे जरी सकृतदर्शनी काळजीचं कारण असलं तरी त्यातून काहीतरी चांगलं होईल असा मला विश्वास आहे. दहा बारा दिवसांनी भास्करचं नोकरी गेल्याबद्दल भेळ पार्टीचं बोलावणं आलं. आम्ही चौघे भास्करच्या घरी गेलो होतो. भास्कर म्हणाला, मी आमच्या गावाला जायचा निर्णय घेतला आहे. ही मुंबईतली जागा भाड्यानं देणार आहे. आणि गावाला जाऊन करणार काय? गोपाळनं विचारलं. आईवडिलांची सेवा, भास्कर म्हणाला. त्यांची तक्रार होतीच माझं गावाला येणं कमी झाल्याची. अर्थात खरीही होती ती तक्रार, पण माझ्याही काही अडचणी होत्या. नोकरी गेली तेव्हा मी आणि माझ्या बायकोनं विचार केला. प्लस आणि मायनस दोन्ही गोष्टी कागदांवरती लिहून काढल्या. आपल्याकडे काय आहे काय नाही हे लिहून काढलं. काय काय करता येईल तेही लिहून काढलं. आणि गंमत वाटेल तुम्हाला, पण आयुष्य सुधारण्याचे अनेक मार्ग दिसायला लागले. मग आमचीच पंचायत झाली त्यातला एकच मार्ग स्वीकारण्याची. आता नक्की केलं, गावाला कायम जायचं. आई आणि अण्णा या निर्णयानं खुश झाले. हिनं गावातील मुलांच्या शिकवण्या करायच्या आणि मी आमच्या मोठ्या घरात होमस्टेची सोय करणार आहे. म्हणजे? गोपाळनं विचारलं. अरे, शहरात राहणाऱ्या लोकांना चार दिवस कुठेतरी आराम करण्यासाठी किंवा नुसतं फिरायला जायचं असतं. जे कॉर्पोरेट विश्वात वावरलेले असतात त्यांना मोठ्या हॉटेलात राहण्याचा उबग आलेला असतो. ज्यांची पैसे खर्च करण्याची ताकद असते, पण ज्यांना हवं असतं घरगुती भोजन, स्वच्छता, सुरक्षितता आणि दगदगीपासून गर्दीपासून सुटका. अशा कुटुंबांना माझ्या घरी राहून जायला नक्की आवडेल. त्यामुळे मी चार पैसे कमवू शकेन. आणि हो, तुम्हाला आज बोलावलं आहे ते तुमच्याकडे पैसे मागण्यासाठी, भास्कर म्हणाला.
ते कशासाठी? आम्ही विचारलं. घाबरू नका, तुम्ही किती रक्कम द्यायची तो निर्णय तुमचा, मी त्यावर व्याज देणार आहे. तुम्ही द्याल त्या रकमेचा धनादेश मी तारीख न लिहिता पण सही करून तुमच्याकडे आजच देणार. तुमचा माझ्यावर किती विश्वास असला तरीही. पण मग हे पैसे आमच्याकडनं का मागतोयस? आमच्या सर्वांच्या मनातलं गोपाळ बोलला. त्यावर भास्कर म्हणाला, तुम्ही माझे ब्रँड अँबॅसेडर व्हाल, माझ्या होमस्टेबद्दल मुंबईतल्या लोकांना सांगाल. त्यानंतर थोड्याच दिवसात भास्कर बायकोला घेऊन कोकणात गेला. त्याचे खर्च कमी झाले, तब्येत सुधारली, आई अण्णा खुश झाले. गावातील भास्करचे मित्र देखील खूप खुश झाले आणि बघता बघता त्याची व्यवसायाची घडी अगदी व्यवस्थित बसली. भास्करनं आमच्याकडून घेतलेल्या रकमा परत केल्या आणि हो, दरवर्षी आम्ही त्याचे ब्रँड अँबॅसेडर चार दिवस आराम करायला येतो आजच्यासारखे.
गावचं घर अनिल हर्डीकर यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकलात ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात. निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील हिने. सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.